गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो एक दिवस आपला गॅप झाला डेली ब्लॉगच्या याच्यामध्ये, कारण हरिश्चंद्रगडाचा व्हिडिओ हा प्रचंड मोठा आहे, जसा एकवीस बावीस पंचवीस मिनिटाचा असेल समथिंग. वा, मी कट करून एकवीस मिनिटाचा बनवला आता, आणि तो संध्याकाळी सात किंवा सहापर्यंत अपलोड करायची माझी विचारधारणा आहे. खरं तर मी आत्ताच केला असता, पण मला आता कॉलेज जायचं आहे आणि कालचा ब्लॉग पण एडिट करायचा आहे, त्यामुळे पटकन आता कॉलेज जाऊया. कॉलेजचं काय ते एकदाचं उडवून टाकू फी वगैरे, आणि एक टेस्ट देऊन आपण घरी रिटर्न येऊया, कारण उद्या निवडणूक आहे, उद्या आपल्याला कुठे जायला मिळणार नाही. आता पटकन आपण विक्रोळीला पोचूया, माझं कॉलेज विक्रोळीला आहे. चला मित्रांनो, आपण पोहोचलो आता स्टेशनला. इथून आपल्याला आता कोणती ट्रेन पकडायची पकडायची ते माहीत नाही, पण मी स्लो ट्रेन पकडूनच जाईल. फास्ट ट्रेन बाकी काय नाही, घाटकोपर रिटर्न मारायला लागणार. आणि पहिले तिकीट काढूया. बाईने इथं सोडलं, इथून आता पहिले तिकीट घरकडे जावं लागेल. चला काका, चला आतमध्ये चला. मित्रांनो, आपल्याला फास्ट लोकल काय भेटले नाही, आपण तिथं वीस पंचवीस मिनिटं वाया घालवले, त्यापेक्षा स्लो ट्रेन पकडून जाऊया आता. आपल्याला लवकर वेळेत पोचणं गरजेचं आहे, तेवढ्या वेळेत आपण घरी रिटर्न येऊ. डोंबिवली डोंबिवली डोंबिवली. त्या प्लॅटफॉर्म वाढवत आहेत पुढे, म्हणजे ते वर पावसात प्रॉब्लेम व्हायचे, लोक भिजायचे, त्यामुळे प्लॅटफॉर्म वाढवत आहेत. बरं होईल काहीतरी डोंबिवलीत चांगलं होतं. भाई कधीपासून कोणत्या धुंदीत आहे काय माहिती. हिरो आहे पण बाहेरून आला वाटतं, फर्स्ट टाइम आला वाटतं मुंबईला. हो हो रा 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 टडंग टडंग टडंग. बापरे दादा, वा, परत एकदा ऑडी, वा, एकच नंबर, एकच वारा, वा वा वा. परत एकदा ऑडी. जॅमलिन जॅमलिन एक नंबर. मुलींना तुमच्यासाठी बॉयफ्रेंड आणलाय, बघून घ्या. आपण आता पोहोचलोय भांडूपला. थांब रे, अरे गप, अरे थांब. आकाश काय शांत बसणार नाही, बोला बोलू दे भाई.
बस झालं काय? आता पुढच्या स्टेशन आपलं पुढे आपल्याला विक्रोळीला उतरायचं आणि विक्रोळीवरून पटकन ऑटो पकडून कॉलेजला जायचं, कारण वेळ झाला आपल्याला एक्झाम द्यायची. दोन पेपर आहेत, दोन पेपर द्यायचे. जाऊन तुम्ही एवढं स्लो आलाय काय माहिती. म्हणे बाय, म्हणे बाय, म्हणे बाय. तू अरे थांब, जाशील कंटाळलो. ए थांब, अरे जाशील कंटाळलो नाही, थांब. <laughs> चल काला का मला ये नाही, चाललं विक्रोळीला कॉलेजला आलोय. Bye bye. आमचा मन्या बोलाय दिवसाने भेटला भाई. काही बोला, ह्याच्यामध्ये जी क्वालिटी आहे ना, ड्रेसिंग सेन्स बघा भाई, एक नंबर. तुम्हाला दाखवतो बघा. वा ए मुडा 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 फ्लेक्स कर. वा बायसेप फ्लेक्स केला भाईने. हा कारण की आयला त्याच्या अरे तो मध्ये उभा कमी आणि शायनिंग जास्त मारत होता. चला आता इथून रिक्षा पकडायची आपल्याला. हा बाय बाय मग चला बाय बाय. मित्रांनो कॉलेजला पोहोचलो आहे आणि एवढं स्ट्रिक्ट आहे, चारी साईडने पोलीस आहेत, कारण निवडणुकी इलेक्शनसाठी हा पूर्ण ग्राउंड घेतलेला आहे. ग्राउंड नाही, सॉरी कॉलेज घेतलं आहे. तर आपल्याला पाच माळ्यावर जायचं आहे. साल्याने लिफ्ट पण ठेवली आहे. पाच माळ्या आता शिडी चढून जायला लागणार. चला कर्माच्या शिक्षा भोगा आता काय. हा भाई सिस्टम अपडेट वा वा. मित्रांनो आपला आता जो एक्झाम आहे तो झालेला आहे आणि आपण आता निघालो आहोत घरी. दोनला आलेलो, चार वाजले, कारण चार पेपर होते, त्यामध्ये काही टिक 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 होते आणि काही लिहायचे होते. तर सहा लिहिण्यामध्ये जो टाईम जातो ना तो लय बेकार जातो. माझे शब्द मध्येच असे असतात, आधी मध्ये असे होतात, म्हणजे रॉकेट असं चुकून असं फ्लाय होतं मध्येच. भाई लय हेडेकचं काम आहे. हो मित्रांनो तर बघू इथून जाऊया घरी. पोरांचे फोन येतात, काहीतरी शूट करायचं की नाही, शूट करायचं नाही, बघूया शूट तर करायचं आहे. पहिला घरी जाऊन गेल्या गेल्या मला हरिश्चंद्राचा व्लॉग टाकायचा आहे, म्हणजे माझा फुल फायनल सेटमेंट रा होऊन जाईल. एक दिवसाचा गॅप झाला की मी अजूनही माफी मागतो. ठीक आहे, जास्त बडबडण्यात काय कारण नाही. चला सरळ विक्रोळी स्टेशनला भेटूया. तर आपण आता विक्रोळीवरून ट्रेन पकडली आहे. By the way it's no ticket. मी चुकून सिंगल तिकीट काढलं, मला लक्षात नाही. जाऊ द्या आता, डर के आगे जीत है, उसके आगे रोहित है. पटकन उतरून डायरेक्ट ब्रिज पकडू, म्हणजे घरी पळायला मोकळा. चला मित्रांनो फायनली घरात आलोय. साला नेहमी टॉवेल आहे ट्रेनमध्ये असतो. मित्रांनो फायनली मी घरी आलोय आणि एक्झाम छान गेला. दुसरी गोष्ट, ट्रेनमध्ये जरा वादावाद झाली. एक माणूस झोपला होता, तो खाली जाणार होता, म्हणजे पिलेला होता, तो खाली जात होता. त्याला मी मागे खेचलं तर तो मला उलटं उठून बोलला की क्या है मेरे को क्यों छुआ ऐसा वैसा, भैया होता. तर मी त्याला बोललो अगर मैं तेरे को नहीं छूता ना तू मर जाता, आणि त्यात मी हे पण बोललो, अरे यार छू नहीं छूता तो अच्छा होता, डेड बॉडी तो देखने को मिलता. रो डझंट हेजिटेट, कारण एखाद्याला चांगलं दिसत नसेल तर मला पण बघायची इच्छा नाही. तर चला आता फ्रेश वगैरे होऊया आणि थोडा व्हिडिओ वगैरे सेव्ह करूया, कारण कालचा हरिश्चंद्राचा व्हिडिओ आता अपलोड करतो मस्त. चला, हे लोक चालले गावी. हा, हे आरामात मतदान मतदान करून आईस.
आपल्याला हिंदुत्वाला वोट द्यायला जायचंय गावी, समजला? आपण कोण हिंदुत्वाला वोट द्यायला.
बरोबर बरोबर. काय तुझं हे याला बघ, याला बघ, याला बघ, याला बघ, याला पण घे, याला बघ, हे टाक, टाक, हे घे, आतमध्ये घे. अरे टाक टाक आतमध्ये टाक, आतमध्ये टाक, चल चल. अरे टाक आतमध्ये घे, चल घे आतमध्ये, ढकल ढकल आतमध्ये ढकल, अरे ढकल आतमध्ये घे, माझं गावी जर गेलं, अरे गेलं, चला जाऊ दे गाडी, जाऊ दे, जाऊ दे, चल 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 जाऊ दे गाडी, चल गाडी चालू कर फक्त, गाडी चालू कर फक्त, गाडी चालू कर. हे, अरे काय तुझा, अरे जा फिरून ये जा. अरे काय तुझ्या घरी काय कोण विचारतोय तुला? अरे घरी कोण विचारतोय कोण?
हे काय घालून चाललायस तू?
अरे काय आहे बाबा स्केटिंग बिटिंग घालून काय काय असा का? हा काय असा तुला टाकू मध्ये, हिला टाक, हिला टाक, हिला टाका. हा ही तू जाशील, तू काय गप, हा मागे
नाही, मी आपली गाडी घेऊन जातो.
काय नेक्स्ट इयर इकडे. येस येस, ही लोक चालले आता मतदानाला चिपळूणला कालूच त्यात ना. बाय बोलो, बाय बाय. तू काय चाललंयस? तुझं मतदान आहे? ए, माझं मतदान आहे बोलतो. हो हा छोटा
चल ये.
काय करत काय करत
इकडं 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 बघ, इकडं बघ, इकडं बघ.
Guys, side please guys.
चला.
गप. हे बरोबर ना.
ए मी त्यांना सोडून येतोय, सोडून येतोय त्यांना, सोडून येतोय.
अरे इथं वर चाललंय गप. अरे पप्पा काय सासरवडी चाललाय का रडायला? गप इथं चाललंय बोलत काय पप्पा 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 काय सासरवडी चाललाय? गप. याला काय कळलंय?
भाई हे जनरेट आहे काय? <laughs> जा, बाय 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 बाय. मतदान व्यवस्थित कर. Bye bye, take care. हा हा, बाय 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 बाय. शिटा खाली आहेत. अरे शिटा खाली आहे, जायला पाहिजे होता. नाही. ए विदाई दे, विदाई दे, अरे विदाई दे, अरे विदाई दे, ए विदाई दे. चल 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 चल, जाऊ दे रे गाडी. ए विदाई, विदाई दे, अरे विदाई दे. जा. दादाला विदाई काय देत नाही. पप्पा गेले. चला चला घरी जाऊ, सगळे गेले आता. मित्रांनो, आज आपण एक्झाम दिली, कॉलेजला गेलो, पोरांना बाय केलं. उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं, रोहन दादाला होगरसवाडीला सोडायचं, कारण त्याचं मतदान आहे. माझं मतदान कार्ड नाही आलं यावर्षी. मी आता टाकलं आहे, नगरसेवकच्या वेळी नक्की येणार. यावर्षी एक मत कमी झालं माझं. जाऊ द्या, ते जाऊन द्या. आता बघू उद्या सकाळी पहिले त्याला सोडायला जायचं. चला.